कॅमेरा कॅमेरा आगे विचार, कॅमेरा का मी कसा फ्रेम द्यायला लावता रेकॉर्ड होतो. लाईव्ह घ्यायचं नाही काय
सात हजार आणि दुसऱ्या एरियामध्ये त्यांना रेडीमेड बनलेली फॅक्टरी घेतलेली आहे. खाली फॅक्टरीच्या मशीन्स वगैरे आहेत, आपण आजूबाजू जाऊ शकतो. आणि वर ते जास्त करून आणि काही थर्मल शॉक असेल त्याच्यात, पण भुटमरून मेले. आणि तेरापैकी सात लोक जे पळाले ते वर छतावर चढून तिथून खांद्या पकडून खाली उतरले म्हणून ते वाचले. जे झोपेत होते ते त्यांना चार.
फ्रेम मध्ये आहे, इरफान ऑन एअर आहे.
दवाखान्यात घाटीमध्ये आहे ना, बाकीचे
घाटीमध्ये नाही, घाटीमध्ये जखमी एक आहे, जखमी एक आहे, एकच घाटीला आहे, दोन्ही पलीकडे वरती किरकोळ जखमी घाटीला आहे, बाकी डेड बॉडी. किरकोळ सर, जखमी म्हणजे मेजर काही उड्या मारल्यावर सटकलेले आहे, त्यामुळे ते काही ॲडमिट वगैरे नाही.
ॲडमिट आहे का? ॲडमिट नाही.
किरकोळ ते उड्या मारून आले.
म्हणजे ॲडमिट कोण नाही, फक्त जे जागेवर गेले ते.
थोडंसं जरा
एक दोन नहीं, वही तो बोल रहा मैं.
पीछे आओ, आओ पीछे, पीछे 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 आओ.
हे सब इन्स्पेक्टर.
कोणाचा?
आपला लागला
आवाज येतोय तौफिक?
आ रहा है.
भुमरे साहेब, तुम्ही घटनास्थळी आलात, पाहणी केली, काय माहिती?
काय
पाहणीमध्ये शाईन इंटरप्राइजेस सी दोनशे सोळा हे फॅक्टरीला रात्री अंदाजे एक दीड वाजता ही आग लागली आणि या आगीमध्ये सहा जणांचा मृत्यू पावलेला आहे. सात जण जखमी आहे, ते किरकोळ जखमी आहे. जे ज्यावेळेस आग लागली असेल सहा जण जागेवर गेले, बाकीच्या सात जणांनी उड्या खाऊन त्यांनी जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. ही दुर्दैवी घटना ही घडलेली, ही कशी घडली, काय घडली त्याचा सखोल आता सी पी साहेब वगैरे सगळे अधिकारी येऊन त्याची चौकशी करतील. पण जी काही घटना घडली ही दुर्दैवी घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही जी काही फॅक्टरी, ह्या फॅक्टरीमध्ये म्हणजे रेसिडेन्सीमध्ये वरच हे कामगार राहत होते. आता ही घटना कशामुळे घडली, काय घडली याची चौकशी नंतर होईल, पण फॅक्टरीमध्येच कामगार राहत होते, तर त्याच्यामुळं ही आग लागल्यामुळं त्याचा जीव काही जण वाचू शकले नाही. म्हणून मला एक सांगायचे, सखोल अशी चौकशी केल्या जाईल आणि जे काही असेल ते निश्चित लवकरात लवकर निष्पन्न होईल.
काही प्राथमिक कारण आगीचं, काही आगीचं प्राथमिक कारण आग कशामुळे लागली?
कशामुळे लागली होती आग असं वाटतंय?
आता ते अजून काही निष्पन्न झालं नाही, पण आता सी पी साहेबांची माझी चर्चा झाली, इलेक्ट्रिशियनवाले बोलवलेले, सगळे त्यांनी बोलवलेले आणि याच्या माध्यमातून आता नेमकी आग काल फॅक्टरी बंद होती, आता ही आग लागली कशी हे काही कळायला कारण नाही, पण आज निश्चित आपल्याला कळलं.
या घटनेमुळे कामगार सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला.
नाही नाही कामगार सुरक्षेचा प्रश्न म्हणजे इथं रेसिडेन्सीचा म्हणजे राहण्याचा हा विषय नाही, फक्त ही फॅक्टरी चालवण्यासाठी हा प्लॉट आहे. पण ते दुर्दैवानं ते कामगार इथं राहत होते आणि दुर्दैवानं घटना घडली आणि सहा जण मृत्यू पावले, तिथे आपण चौकशी करू.
नाही, या घटनेमुळे या ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे फायर ऑडिटिंगचा विषय महत्त्वाचा आहे.
एक्सटिंग्विशर.
जर असे छोट्या कंपनीमध्ये अपघात होत असेल तर मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्या सुरक्षिततेचं काय?
आता सुरक्षिततेच्या बाबतीत, फायरच्या बाबतीत आपण जे सांगितलं त्या बाबतीत सुद्धा मी माहिती घेतो.
कॅमेरा
आणि फायर वगैरे गाड्या आहे आपल्या, गाड्या आहे, पण आता ते अचानकच ही दुर्घटना घडलेली आहे.
कंपन्यांमध्ये यंत्रणा नाही आग विझवणारी असं म्हणतोय.
काही कंपन्यामध्ये यंत्रणा मी अनेक वेळा बैठका घेतलेल्या आहे.
काय करताय ते कशामध्ये
कंपन्याच्या बाबतीत, सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा अनेक वेळा चर्चा झाली, पण मी सुद्धा आणखीन माहिती घेतो आणि आणखीन काही जर अभाव असेल तर निश्चित आपण त्यांना कसं सहकार्य करता येईल, मदत करता येईल.
या घटनेनंतर तुम्ही सगळे सगळ्या एम I D C, आपल्या जवळच्या ज्या चार पाच एम I D C, सगळी ही सगळी यंत्रणा आहे का कार्यान्वित? या संदर्भात काही सूचना करणार आहात का?
मी सूचना करणार आहे की कुठं काही कार्यान्वित यंत्रणा आहे, नाही आहे, याच्या बाबतीत आम्ही माहिती घेऊन आम्ही निश्चित जे जे काही कारवाई करता येईल, काम करता येईल ते करू. आणि मला सी एम साहेबाचा सकाळीच फोन आला आणि मला सुद्धा सकाळी माहिती मिळाली, सी पी साहेबांनी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी सांगितलं, मी लगेच त्या घटनास्थळी आलो, कारण मी जवळ नव्हतो, मी गावाकडे होतो, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
ठीक आहे, thank you, thank you.
धन्यवाद.